नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तथास्तु, आज गणपती विसर्जन, त्याच संदर्भातील एक सुंदर लेख आपण पाहूयात. मनोहर दापक्यांनी पुनरागमनायच म्हणत थरथरत्या हाताने गणपतीच्या शिरावर अक्षता टाकल्या तेव्हा त्यांच्या खोल गेलेल्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. त्यांनी सावकाश चालत जात डोक्यावर काळी टोपी घातली. मूर्तीसमोर येऊन त्यांनी हात जोडले, डोळे बंद केले. साधारण 15 वर्षापूर्वी अक्षय इंजिनियर झाला. अक्षय म्हणजे त्यांचा आणि सीमाताईंचा एकुलता एक मुलगा. शाळेपासून पहिल्या तीनात येणारा, दोघांचा खूप लाडका. त्याला साधी सर्दी झाली तरी मनोहरराव रात्रभर त्याच्या उशाशी बसून जागे राहत. इंजिनिअरिंगच्या प्रत्येक सेमिस्टर परीक्षेच्या प्रत्येक पेपराच्या वेळी त्यांनी ऑफिसला सुट्टी घेऊन अक्षरशः त्याची सेवा केली. सीमाताई रात्र रात्र जागून त्याला कॉफी बनवून देत असत. बदाम, पिस्ते, अक्रोड ह्यांचे डबे घरात सतत भरलेले असत. शेवटी अक्षय इंजिनियर झाला आणि घराचा गणपती मनोहररावांच्या नवसाला पावला. तो फेडायला म्हणून त्यांनी वचन दिल्यानुसार त्या दिवसापासून गोड खाणं सोडलं. अर्थात त्यामुळे तब्येतही बरी राहील हा विचार होता. पण अगदी दोन्ही जेवणात काही नसेल तरी पोळीशी गुळाचा खडा हमखास लागणाऱ्या मनोहररावांसाठी तो मोठा निर्णय होता. अक्षयला कॅम्पसमधून एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. मनोहरराव आणि सीमाताईंना आभाळ ठेंगणं झालं. वर्षभरात अक्षय अमेरिकेत प्रोजेक्टसाठी गेला. 10 दिवसांनी गणपती होते. मनोहररावांनी हौसेने दरवर्षीची ठराविक मूर्ती आणून यथासांग पूजा केली. यंदा आनंदप्रित्यर्थ गणपतीसाठी चांदीचं जानवं केलं. अक्षयला फोटो मेल केले. ह्या आनंदात 2 वर्ष गेली. त्यात दोघे अक्षयच्या वेस्ट कोस्टवरील घरी जाऊन आले आणि मग घरी येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याला त्यांचे फोटो दाखवत अमेरिकेचे वर्णन करण्यात 6 महिने सरले. सीमाताईंच्या एका मैत्रिणीने अक्षयसाठी एक स्थळ सुचवले. मुलगी इंजिनियर, एकुलती एक. मग चक्र पटापट फिरली. जीटॉकमधून अक्षय आणि आरती एकमेकांना भेटले, पसंत केले आणि 3 महिन्यात अक्षय भारतात येऊन आरतीला घेऊन परत वेस्ट कोस्टला गेला. पण यंदा परत गणपती आले, उत्साह होता, पण मनोहररावांचे हात भरून आले मूर्ती आणताना आणि चौपाटीवर विसर्जन करताना. आज अक्षय हवा होता असा विचार समुद्राकडे बघत बाप्पाला शेवटचा नमस्कार करताना त्यांच्या मनात आला. त्यानंतर एका आठवड्यातच आरतीच्या आईचा फोन आला की अक्षय आणि आरती 3 महिन्यात भारतात परत येत आहेत. त्यांना आणि सीमाताईंना आश्चर्य वाटले की हे अक्षयने त्यांना का नाही कळवलं. मग अक्षयशी बोलल्यावर मी ऑफ शोअर सपोर्ट करणार आहे वगैरे कारणं मिळाली. खरं तर नव्याची नवलाई संपल्यावर आरती अमेरिकेला कंटाळली होती. फारसे सोशल लाईफ नाही, नोकरी तर तिला अजिबात करायची नव्हती, वरून घरात काम करावं लागत आणि मुख्य म्हणजे तिच्या बाबांना हायपर टेन्शन झाल्याचे कळल्यावर तिने अक्षयच्या मागे भारतात परत जायचा तगदा लावला. त्यातून रोज होणाऱ्या वादांना कंटाळून अक्षयने भारतात यायचा निर्णय घेतला होता. मनोहररावांनी नात्यातील एका इंटिरियरवाल्याला बोलावून साधे प्रसन्न घर मुलगा आणि सुनेसाठी चकचकीत करून घेतले. 3 महिन्यांनी दोघे भारतात आले. इथे आल्यावर आरतीचा जास्त वेळ माहेरी जाऊ लागला. अक्षयचे घर तिला बिलो स्टँडर्ड वाटू लागले. मग अक्षयने कर्ज काढून एका पॉश कॉम्प्लेक्समध्ये जागा बुक करून आईवडिलांना सरप्राईज दिले. हा निर्णय फारसा आवडलेला नसला तरी मुला आणि सुनेबरोबर राहता येईल ह्या विचाराने दोघांनी तोही हसत स्वीकार केला. पण शिफ्ट व्हायच्या आठवडाभर आधी त्यांना कळलं की नवीन घरात फक्त अक्षय आणि आरती जाणार आहेत. मनोहरराव आणि सीमाताईंनी तो धक्का देखील मुलाच्या प्रेमाखातर स्वीकारला. पुढल्या गणपतीला आरती प्रेग्नंट होती म्हणून अक्षय एकटा पाहुण्यासारखा घरी येऊन दर्शन घेऊन तिच्या वडिलांना गणपतीत मदत करायला निघून गेला. ह्या वर्षी विसर्जनानंतर मनोहररावांचे हात 4 दिवस दुखत होते. यथावकाश नातू झाला. 2 महिन्यातून एखाद्या वीकेंडला नातवाला घेऊन अक्षय आणि आरती येत. नातवाचे मुख बघून त्याची मस्ती अनुभवून दोघे म्हातारे लहान होऊन जात आणि तो गेल्यावर सगळं घर आणि एकाकीपणा खायला उठत असे. 3 वर्षापूर्वी आरतीचे वडील रिटायर झाले आणि दुसऱ्या शांत शहरात राहायला गेले. एक दिवस अक्षय येऊन म्हणाला की त्याची त्याच शहरात ट्रान्सफर झाली आहे. यावेळी मात्र मनोहरराव आणि सीमाताईंना आश्चर्य किंवा वाईट काहीच वाटलं नाही. सुखी रहा असा आशीर्वाद देऊन त्यांनी अक्षयला रवाना केला.
मग महिन्यातून एखादा फोन, नातवाचे बोबडे बोल, त्याचे व्हॉट्सअपवर येणारे फोटो, असं आयुष्य सुरू झालं. गणपती परत महिन्यावर आले होते. मनोहररावांनी अजूनही मूर्ती नोंदवली नव्हती. कारखान्यातून फोन आला. ते म्हणाले, यंदापासून मूर्ती नाही. त्या वर्षी मनोहररावांनी पंचधातूची मूर्ती आणून तिची प्रतिष्ठापना केली आणि घराच्या बादलीत विसर्जन केलं. एक परंपरा संपली होती. यंदा परत मनोहर दापक्यांनी पुनरागमनायच म्हणत थरथरत्या हाताने पंचधातूच्या गणपतीच्या शिरावर अक्षता टाकल्या. तेव्हा त्यांच्या खोल गेलेल्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. त्यांनी सावकाश चालत जात डोक्यावर काळी टोपी घातली. मूर्तीसमोर येऊन त्यांनी हात जोडले, डोळे बंद केले. मूर्तीचे आसन जरा हलवून परत नमस्कार करून मूर्ती उचलली. मागे सीमाताई एकट्याच झांज वाजवत होत्या. बादलीत विसर्जन करून दोघांनी हात जोडले. दोघांच्या मनात एकच प्रार्थना होती, गणपती बप्पा मोरया, पुढले वर्ष दाखवू नका. बादलीत विसर्जित होत असलेला गणपती अशा शेकडो वृद्धांना देत असलेला आशीर्वाद त्यांनाही देत होता आणि म्हणत होता, तथास्तु. हा अंतर्मुख करायला लावणारा लेख कोणी लिहिलाय माहीत नाही, त्यांना आपल्या सर्वांचा नमस्कार. मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, यामध्ये कोण जास्त चुकलंय, मुलीचे आईवडील की अक्षय? नक्की कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.